अकोला खामगाव महामार्गावर तुषार सेलिब्रेशन हॉटेलजवळ मोठा अपघात टळला आहे. परिवहन मंडळाच्या थांबलेल्या बसला मागून कारची जोरदार धडक बसली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अकोला खामगाव महामार्गावर शुक्रवारी सकाळी तुषार सेलिब्रेशन हॉटेलजवळ एक गंभीर अपघाताची घटना घडली. अकोला परिवहन मंडळाची एम एच चौदा एम एच पासष्ट शून्य चार क्रमांकाची बस रस्त्याच्या मध्यभागी तांत्रिक बिघाडामुळे थांबवण्यात आली होती. चालक आणि कर्मचारी बस दुरुस्तीचे काम करत असतानाच मागून येणाऱ्या किया कंपनीच्या एम एच तीस बी बी आठ आठ तीन शून्य या चारचाकी वाहनाने बसला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की आसपासच्या नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र चारचाकी वाहनाच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. बसमधील प्रवासी त्यावेळी खाली उतरलेले असल्याने मोठी दुर्घटना टळली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि महामार्ग सुरक्षा पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनांना बाजूला करून मार्ग मोकळा केला असून अपघाताचा पंचनामा करण्यात आला आहे. सुदैवाने सतर्कतेमुळे आज एक मोठा अनर्थ टळला.